मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील राज्य मंत्रिमंडळानं आज महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी दिली. वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवीपर्यंत हा महाराष्ट्र गोवा सरहद्द शीघ्रसंचार द्रुतगती महामार्ग असेल. राज्यातली साडेतीन शक्तिपीठं, दोन ज्योतिर्लिंग आणि पंढरपूर अंबेजोगाईसहित अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणारा शक्तिपीठ महामार्ग प्रकल्प रस्ते विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या आखणीसाठी तसंच भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयांच्या तरतुदीला देखील आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. आदिवासी शासकीय वसतिगृहांमधील विद्यार्थ्यांचा निर्वाह भत्ता, शैक्षणिक साहित्य खरेदी भत्ता आणि आहार भत्ता, त्याचप्रमाणे दरमहा मिळणाऱ्या निर्वाह आणि आहार भत्त्यात दुपटीनं वाढ, वार्षिक शैक्षणिक साहित्य खरेदी भत्त्यात भरीव वाढ करायला देखील मंत्रिमंडळानं मान्यता दिली. कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाच्या प्रकल्पाला देखील आज सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली. मुंबईत वांद्रे पूर्व इथल्या उच्च न्यायालयासाठी आरक्षित भूखंडावरील विस्थापितांसाठी द्यावं लागणारं एकतीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचं शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. या ठिकाणचे विस्थापितांचे अनिवासी आणि निवासी गाळे सार्वजनिक बांधकाम विभागाला निःशुल्क हस्तांतरित करण्यात येणार आहेत.